तर लाडकी बहिणींना खूप सारे प्रश्न येत आहेत की त्या बाबतीत मला कमेंट पण भरपूर येत आहेत आणि खूप जण मला म्हणजे माझं जे शॉप आहे तर खूप जण कॉल करून मेसेज करून मला विचारतात. तर त्यांची प्रश्नांची उत्तरे मी आता तुम्हाला ह्या बाबतीत ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी देईन. आणि जर तुम्हाला काही सुद्धा जर असं क्वेश्चन प्रश्न वगैरे असेल तर मी तुम्ही लाईव्ह म्हणून असं कमेंट करा, तर मी लाईव्ह पण सुद्धा येईल. एक टाईम फिक्स करून मी लाईव्हसुद्धा येईल. म्हणजे तुम्हाला लाईव्ह मला कुठलं काही जरी तुम्हाला काही विचारायचं असेल तर मी तुम्हाला तुम्ही मला विचारू शकता लाईव्हमध्ये आणि मी तुम्हाला त्याचे आन्सर पण देतो. तुम्हाला कुठल्याही कोणत्याही बाबतीत, फक्त लाडकी बहीण नाही, कामगार योजना, पेन्शनबद्दल किंवा हे <clears throat> लाडकी बहीणबद्दल कुठलंही काहीसुद्धा असू दे, कुठली योजना, लेक लाडकी योजना असू दे, त्याबद्दल तुम्ही मला विचारा, मी तुम्हाला त्याची प्रश्नांची तुम्हाला उत्तर देऊ शकतो. ह्या व्हिडिओमध्ये आपण काय जाणून घेऊया की ज्यांचे पैसे थांबलेले आहेत आणि ज्यांचे फॉर्म जे आहेत की ई kyc त्यांची झालीच नाही आणि त्यांना खूप सारा प्रॉब्लेम आला होता, ओ टी पी येत नव्हती, हे झालं ते झालं आणि त्यांचे डॉक्युमेंट क्लिअर नव्हते, त्यांनी करायचे काय? त्यांची ई kyc झाली नाही, त्यांना पैसे आता येणार का नाही येणार, त्यांना काहीसुद्धा माहीत नाही. तर असे खूप सारे मला प्रश्न येतात आणि हे एका ठिकाणचे नाही आहेत. धुळे जिल्हा आहे, जालना आहे, ठाणे आहे, मुंबई आहे आणि परत म्हटलं तर पुणा आहे आणि नाशिक आहे. असं खूप सारे मला कमेंट येतात की त्या जिल्ह्यातले जे लोकं आहेत की मला असं सांगतात त्यांनी की मला हे माझं प्रॉब्लेम होतं, ओ टी पी येत नव्हतं म्हणून मी kyc केली नाही, माझे डॉक्युमेंट क्लिअर नव्हते, माझ्या मिस्टरांचं आधार कार्ड नव्हतं. तर अशा हे लाडकी बहिणींची नावं आता यादीमध्ये येत नाही आहेत, तर त्यांनी करावे काय? तर त्यांच्यासाठी मी एक प्रश्न, माझ्याकडे सोल्युशन आहे. तुम्ही काय करा, तुमच्या जवळपासच्या कुठला जरी ऑफिस असेल, कुठला जरी पंचायत समिती किंवा ग्रामपंचायत किंवा महिला बाल विकास मंडळ, असं कुठलं जरी ऑफिस असेल तर तुम्ही तिथे जाऊन तुमचं ते अर्ज, तुम्ही आमचे पैसे येत नाही आहेत म्हणून, तर तुम्ही ते अर्ज तिथं द्या. जर पाहिजे असेल तर तुम्ही मला अर्ज म्हणून कमेंट करा, मी तुम्हाला ते अर्ज पण प्रोव्हाइड करेन. म्हणजे मी स्वतः लिहून तुम्हाला अर्ज, मी तुम्हाला एक पी डी एफ सारखं मी अर्ज तयार करून तुम्हाला मी पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला देईन. जर तुम्ही अर्ज म्हणून कमेंट करा तर मी तुम्हाला अर्जसुद्धा देतो. म्हणजे ते तुम्ही अर्ज प्रिंट करून तुम्ही त्यावर तुमची साईन करून तुम्ही तिथलं जे असेल ऑफिस तर तुम्ही तिथं ते देऊ शकता. असं त्यांना तुम्ही सांगा, असं सांगू शकता की मी स्वतः हे केल बनवलेलं आहे अर्ज म्हणून, तर असं तुम्ही कमेंट करा. आणि तुमचं काहीसुद्धा जर प्रॉब्लेम असेल ह्या बाबतीत, जर काही शंका असेल, कारण की ह्यामध्ये अंगणवाडी सेविका पण काय म्हणजे त्यांना पण खूप सारा प्रॉब्लेम चालू होतं की गव्हर्नमेंटने स्वनिधी योजना, लेक लाडकी योजना हे जे आहेत भरपूर, की ते गव्हर्नमेंटने त्यांच्याकडे भरपूर हे कामे दिलेले आहेत. तर त्यांचं मत म्हणणं काय होतं की आम्ही हे मोबाईलवरची हे सगळे कामं, हे आता हे ई kyc पण त्यांना पेमेंट तेवढं नाही आहे. त्यांनी म्हणतात की त्यांना आम्हाला एवढं पेमेंट जास्त नाही आहे आणि हे कामं आम्हाला ढीगभर त्यांनी दिलेले आहेत, तर त्यांनी हे नाकार दिलेले आहेत की जास्तीत जास्त करून आम्ही घेत नाही आहेत. एक एक ठिकाणी अजून पण घेत आहेत. आमचे आमच्या जे इथं आहे सांगली जिल्हा, आपला कोण आपला कोणता जिल्हा आहे ते पण कमेंट करून सांगा. आमचं जे जिल्हा आहे सांगली जिल्हा, इथल्या मिरजमध्ये, तालुका मिरजमध्ये इथं अंगणवाडी सेविका घेत आहेत अजून पण फॉर्म आणि वरती जाऊन त्यांनी देत आहेत महिला बाल विकास मंडळामध्ये. तर तुमचा कोणता जिल्हा आहे तुम्ही कमेंट करून सांगा. आणि जरी काही सुद्धा प्रॉब्लेम असेल तर मला तुम्ही कमेंट करा, मी तुम्हाला त्याचा आन्सर देईन. तर असे नवीन नवीन आपल्या व्हिडिओच्या माहितीसाठी जाणून घेण्यासाठी नवीन नवीन गव्हर्नमेंटची जी योजना असेल, स्कीम असेल, तुम्हाला माहिती पाहिजे असेल तर तुम्ही आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. जास्तीत जास्त करून जास्तीत करून सबस्क्राईब करा आणि पुढे पाठवा. धन्यवाद.